Hello friends, yesterday we had seen some adaptations in animals. So in the remaining chapter, today we'll go ahead and we'll see the Darwin's theory of evolution, classification of living organisms, as well as in that today we will see the binomial nomenclature by Carl Linnaeus. Okay, then we'll see scientific names of the animals and the chapter will end here. So we are seeing and we are learning science from state board syllabus. So in that we are learning the first chapter, living organisms or living world, in which adaptations and classification we are learning. So, uh, in the last video we had seen the adaptation in animals. So today we will see classification, and before the classification we will see the Darwin's theory of evolution. So Darwin, Charles Darwin, it is, he is a biologist, and we know everyone he is biologist. Okay, wait. Okay, he is biologist, studied numerous types of plants and animals. Charles Darwin हा एक जीवशास्त्रज्ञ होता आणि त्या शास्त्रज्ञानं की भरपूर प्रमाणामध्ये वनस्पती आणि प्राण्यांचा अभ्यास केला आणि त्यानं एक थेअरी आपल्यासमोर मांडलेली आहे, suggested that only those organisms are likely to survive which can best adapt themselves to a changing environment. This is called the theory of or the survival of the fittest. Okay, म्हणजे काय आहे हे एकदा समजून घेऊयात की मराठीमध्ये सांगतोय तर या ठिकाणी सर्व्हाइव्ह करण्यासाठी किंवा जगण्यासाठी किंवा जगण्याचा अशाच प्राण्यांना थोडक्यात अधिकार असतो की जे बदलत्या वातावरणामध्ये किंवा ज्या बदलत्या सराउंडिंगमध्ये, एन्व्हायरमेंटमध्ये, परिसरमध्ये जे स्वतःमध्ये बदल घडवून आणतात असेच सजीव काय होत असतात, टिकू शकतात. मग असेच सजीव टिकतील तर असे ही जी थिअरी आहे ते थिअरी सांगण्यात सांग म्हणजे त्या थिअरीला नाव दिलेलं आहे theory of survival of the fittest.
This is the Darwin's first principle. हे पहिलं तत्व त्यांना सांगितलं. म्हणजे थोडक्यात हे सांगायचं आहे की बदल हा खूप महत्त्वाचा आहे. चेंज, आपल्याला निसर्गामध्ये बदल असणं, होणं किंवा बदल करणं, निसर्गाप्रमाणे बदलत राहणं हे महत्त्वाचं आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला सांगता येतं की इव्हॉल्युशन होत चाललेलं आहे आणि हे इव्हॉल्युशन, ज्यांना बदल करता आला ते आज पृथ्वीवर ते सजीव आहेत, ज्यांना बदल करता नाही आला ते मात्र पृथ्वीवरून नष्ट झालेले आहेत. हिपोपोटॅमस आहे, त्यासोबतच आपल्याला सांगता येतं डा डायनॉसरचं एक्झाम्पल आपण सांगू शकतो. सो अशा पद्धतीनं ही बदल होत होत माणसामध्ये देखील सुरुवातीचे बघा, पूर्व पूर्वीचा आधी मानव कसा होता आणि आजचा मानव हा जसं जसं काळ पुढे सरकत गेला तशा पद्धतीनं हे बदल होत गेलेले आहेत. If an organism is born with a new beneficial characteristics, जर समजा एखादा सजीव हा नवीन कॅरेक्टरिस्टिक्स, बेनिफिशियल म्हणजे थोडक्यात फायद्याचे कॅरेक्टरिस्टिक्स जर घेऊन तो जर बॉर्न झाला and is able to survive, जर तो जगण्यासाठी समर्थ होत राहिला किंवा जगू शकला जगू शकला तर this change is preserved in the next generation. म्हणजे तेच बदल मग काय होतात, पुढे पुढे येत असतात. जसं की आपल्या शरीरामध्ये एक एक्झाम्पल सांगतो काही बघा, म्हणजे सुरुवातीचा माणूस आपला जो अपेंडिक्स आहे, जो अपेंडिक्स आपल्याला सांगता येत असतं की त्या पद्धतीने तो तो ऑर्गन जो आहे, तर तो ऑर्गन कशा पद्धतीनं आहे. सुरुवातीला जे समजा एक स्ट्रॉंग शुगर, जसं की आपल्याला सांगता येतं की याच्यामध्ये जी की स्टार्चमध्ये किंवा जी शुगर जी आहे, जी आपल्या बॉडीमध्ये पचन होत नव्हती त्यावेळेला, किंवा कच्चं मांस वगैरे पूर्वी माणूस खायचा, तर ते पचन करण्यासाठी तो ऑर्गन कामाला यायचा. पण आज तो ऑर्गन आपला बिनकामाचा आहे. तर कालांतरानं आज बघा तो त्रासदायक ठरतोय, तर हळूहळू तो ऑर्गन हा काय होऊ शकतो, म्हणजे सायंटिस्टचं असं म्हणणं आहे थोडक्यात काही सायंटिस्टचं की तो कालांतरानं तो नाहीसा देखील होऊ शकतो. आणि मग अशा पद्धतीचे जे बेनिफिशियल चेंजेस जे असतात आणि जे चेंजेस होऊन ते सजीव जगत आहेत, तर तसे बदल पुढच्या पिढीमध्ये किंवा पुढच्या जनरेशनमध्ये पाहायला मिळतात. This is Darwin's second principle and is called the theory of natural selection. या थेअरीला आपण नॅचरल सिलेक्शन असं म्हणत असतो. तर अशा पद्धतीची ही थेअरी आहे आणि चार्ल्स डार्विन न खूप महत्वाची ही थेअरी आपल्याला सांगितलेली आहे इव्हॉल्युशनची. तर ही आपण सर्वांनी लक्षात ठेवायची आहे. classification करत असताना.
आपल्याला it is difficult to study and remember all the organisms in the diverse living world at the same time. भरपूर प्रमाणामधले ॲनिमल्स आहेत, भरपूर प्रमाणामध्ये सजीव आहेत जे की एकाच वेळेला पृथ्वीवर राहत असतात किंवा वर्ल्डमध्ये, जगामध्ये राहतात. आणि मग classification helps in this respect. तर त्यांचा अभ्यास करण्यासाठी किंवा ते माहिती होण्यासाठी classification खूप महत्त्वाचं ठरतं. Different scientist have used different criteria. प्रत्येकानं वेगवेगळा क्रायटेरिया यूज केलेला आहे. Independently classified plants and animals. पण सर्वांनी कशामध्ये क्लासिफाईड केलेलं आहे? जनरली प्लांट्स अँड ॲनिमल्समध्ये. तर त्या अगोदर आपण कार्लस लिनॉस किंवा Carl Linnaeus आपण जर म्हणलं तर यांनी यांनी सुद्धा सुरुवातीला classification केलं आणि त्यासोबतच रॉबर्ट विटॅकर नावाच्या सायंटिस्टनं फाय किंगडम दा दिले आपल्याला ॲनिम म्हणजे पृथ्वीवरल्या सजीवांचे. आणि ते फाय किंगडम जे आहेत ते थोडक्यात आपल्याला सर्वांना माहिती आहेत किंवा जरी माहीत नसतील तर ते तुम्ही शोधा आणि कमेंटमध्ये त्याचं हे लिहा कोणकोणते फाय किंगडम्स आहेत. या ठिकाणी दोन किंगडम आपल्याला आपल्या बुकमध्ये दिलेले आहेत, किंगडम ॲनिमलिया आणि किंगडम प्लांटी. तर उरलेले जे आहेत तीन ते ते तुम्ही स्वतः शोधायचे आहेत. तर मग अशा पद्धतीचं classification करत करत एक प्रकारे एक हायरार्की म्हणजे एक उतरंड तयार झालेली आहे. आणि मग is in the classification that starts with the kingdom Animalia or kingdom Plantae. Further groups and sub groups are formed. मग पुढे ग्रुप सब ग्रुप्स तयार होत गेलेले आहेत बेसिक सिमिलॅरिटीज वरती किंवा डिफरन्सेस वरती. याला आपण हायरार्की ऑफ classification असं म्हणत असतो आपण. तर आपण आता हे पुढे लक्षात घ्यायचे मग कशा पद्धतीचा हायरार्की आहे, तर ही पूर्ण झाल्यानंतर हा जो चार्ट आहे तो आपल्याला समजून येऊ शकतो. तर बघा आपण जनरली जर पाहिलं, इमॅजिन that, आता आपण जर पाहूयात एकदा की याच्यात काय आहे आणि मग पुढे तुमच्या लक्षात येईल की नेमकं कशा पद्धतीने आहे, पण तरी एकदा चार्ट आपण समजून घेऊयात. तर बघा हायरार्की यामध्ये आपल्याला सांगता येतं, इकडे मँगो प्लांट अँड ह्युमन हे काय केलेले आहेत या ठिकाणी एक्झाम्पल्स म्हणून घेतलेले आहेत. सो हायरार्की सुरुवात केलेली आहे किंगडम पासून, दुसरा ग्रुप त्याचा पुन्हा आणखी सब ग्रुप बनवला phylum, class, order, family, genus and species. So kingdom जर पाहिलं आपण तर Plantae and Animalia. So phylum कोणता असेल तो अँथोफायला अँड ह्युमनमध्ये कोर्डाटा. ओके, क्लास जर पाहिला तर डायकॉटिलिडॉन आणि इकडं मॅमेलिया. बघा त्यानंतर ऑर्डर जर पाहिली मँगोची तर सॅपिंडेल्स आणि याचा प्रायमेट्स. ओके, फॅमिली जर पाहिली याची तर अनाकार्डेशिया आणि याचा आहे होमिनायडी. ओके, then genus. आता जे सायंटिफिक नेम तयार होत असतं तर हे शेवटचे दोन घेतले जातात त्याच्यातले आणि मग त्यावरून तयार होत असतं. मग आपण पाहूयात आता scientific name genus and species वरून. बघा, हे आहे मॅन्जिफेरा इंडिका आणि याचा आहे होमो सेपियन्स, म्हणजे जीनस आहे होमो अँड स्पेसिस आहे सेपियन्स. म्हणून मग the scientific name of human is Homo sapiens. Scientific name of mango is Mangifera indica. बघूयात आता कार्ल लिनॉसनं कशा पद्धतीनं binomial nomenclature मांडलेलं आहे. Imagine that there are four students in the na with the name Kabir or Kiran. बघा, या क्लासमध्ये आहे तर सांगितले, if you are talking about any one of them, so how would you ensure that others know which one of them you are talking about without any confusion? बघा, जर समजा एक कबीर नावाचे चार मुलं आहेत किंवा किरण नावाचे चार मुलं आहेत, तर जर समजा असतील तर एकाला हाक मारली तर त्यांनाच परफेक्ट कसं ओळखलं पाहिजे? So we would tell the full name, the first name and the last name. आपल्याला काय सांगावं लागेल? त्याचं आडनाव सांगावं लागेल आणि नाव, म्हणजे अगोदर नाव आणि नंतर आडनाव किंवा कसंही जशा पद्धतीनं. This is similar to binomial clay nomenclature. तशाच पद्धतीचं हे नॉमेनक्लेचर असतं बायनॉमियल. तर मग binomial nomenclature is used to identify each organism. बघा, binomial nomenclature आहे हे ऑर्गॅनिझमसाठी हे यूज केलं जातं. कशासाठी? तर प्रत्येक सजीव ओळखू येण्यासाठी त्याचं नाव. Accordingly, a scientific name has been assigned to each organism. आणि या binomial नॉमेनक्लेचरवरून सायंटिफिक नेम ठरवलं जातं. It consist of two parts. The first part is genus and the second is species. हे दोन पार्टचे नाव घेतले जातात आणि ते दोन नाव एकत्र करून ते नाव बोललं जातं. मग ते असतं थोडक्यात सायंटिफिक नेम. त्यालाच आपण थोडक्यात binomial nomenclature म्हणत असतो. All identified organisms have been assigned a binomial name as per the guidelines of the International Code of Nomenclature. मग हे कोणी ठरवलेलं आहे? तर हे ठरवलेलं आहे इंटरनॅशनल कोड ऑफ नॉमेनक्लेचर यानं. म्हणजे हे थोडक्यात सगळ्या पूर्ण जगभरामध्ये, पूर्ण याच्यामध्ये काय आहे, हे सगळ्यांनी मिळून एकत्रित हे तयार केलेलं आहे. तर ही त्याची एक थोडक्यात आपण म्हणूयात ही एक संस्था आहे आणि या संस्थेनं पूर्ण जगभराला दिलेलं हे नाव आहे आणि पूर्ण जगात हे नाव ऍक्सेप्ट केलेलं आहे. All the organisms of species are so similar that irrespective of differences in color, height, habitats and habits, so they can reproduce among themselves and form new individuals like themselves. For example, all domestic cats in the world belong to the same species.
कॅट जे आहेत त्या एका स्पेसिसमध्ये असणार आहेत. The same is true in the case of animals like hen, cow, dog and plants like mango, wheat, maize. हे देखील सगळे सारखेच आहेत. म्हणून मग आपल्याला सांगता येतं की प्रत्येक सजीव जो आहे तो एका विशिष्ट प्रजातीमध्ये या ठिकाणी या बायनोमियल नॉमेनक्लेचरमध्ये मांडलेला आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी मग आणखी काही सायंटिफिक नेम या ठिकाणी आपल्याला काही पाहायला मिळतात. त्यामध्ये डॉगचं जर पाहिलं तर कॅनिस कॅनिस ल्युप्युस ल्युपस फॅमिलरीज, ओके. Then काऊ आहे बॉस टॉरस, हिबिस्कस आहे हिबिस्कस रोजा सायनेन्सिस, जोवरचा आहे सॉर्गम बायकलर. तर अशा पद्धतीचे हे नाव आपल्याला पाहायला मिळतात. हे सायंटिफिक नेम आहेत. ओके, शास्त्रीय नाव आपण मराठीमध्ये म्हणत असतो. Twenty ninth April is observed as World Frog Protection Day. बघा, एकोणतीस एप्रिल हा आपल्याला सांगतात जागतिक बेडूक थोडक्यात सुरक्षा दिन आपण असं म्हणूयात किंवा संवर्धन दिन देखील आपल्याला म्हणता येतं. प्रोटेक्शन म्हणजे सुरक्षा हा शब्द आपण योग्यरित्या वापरूयात. Killing or harming frogs is prohibited by the World Wildlife Protection Act. बघा, प्राण्यांना मारणे किंवा त्यांना जखम पोहोचवणे तर किंवा फ्रॉगला, तर हे जे आहे हे वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्टनुसार आपल्याला थोडक्यात तो काय आहे थोडक्यात सांगता येतं, तो गुन्हा आहे, मनाई आहे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी आपला हा चॅप्टर इथे संप संपतोय. तर हा फर्स्ट चॅप्टर आपण आतापर्यंत पाहिलेला आहे. तुम्ही सर्वांनी याचे क्वेश्चन आन्सर्स काय करूयात, पुढच्या चॅप्टरमध्ये सॉल्व्ह करूयात. तर थांबूया तिथे या ठिकाणी. Thank you so much. Thank you.